मित्र हो, लाडक्या बहीण योजनेच्या ई के वाय सीची अंतिम मुदत वाढवलेली असून कोणत्या लाडक्या विशेष महिलांसाठी नियमात बदल करण्यात आलेला आहे आणि अतिरिक्त कागदपत्रे किंवा कोणते अतिरिक्त दस्तऐवज आता या लाडक्या बहिणींना जमा करावे लागणार आणि तसंच ही ई के वाय सी करण्याची सोपी पद्धत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपल्या राज्यातील कोट्यावधी महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत देत आहे. यामध्ये घरगुती खर्च, वैयक्तिक गरजा आणि आपत्कालीन परिस्थितीत मोठा आधार मिळत आहे. याच योजनेबाबत आता आपल्या शासनाने अतिशय महत्त्वाचे आणि तातडीचे अपडेट जाहीर केलेले आहे. तांत्रिक अडचणींमुळे ज्या महिला भगिनींना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करता आली नाही त्या महिला भगिनींना आता दिलासा मिळालेला आहे. मात्र काही विशेष श्रेणीतील महिलांसाठी नियमांमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. आपण हे या ठिकाणी जाणून घेऊयात. तर ई के वाय सीची मुदत जी होती ती अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दिलेली होती, परंतु पोर्टलवर अधिक तांत्रिक समस्या आणि तांत्रिक अडचणींमुळे सुमारे एक कोटी दहा लाख महिलांना ई के वाय सी पूर्ण करता आली नाही. आता राज्य सरकारने ई के वाय सी करण्याची नवीन अंतिम तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवलेली आहे. कोणत्याही महिला भगिनींनी या तारखेपर्यंत ई के वाय सी पूर्ण न केल्यास पुढील महिन्यापासून त्यांचा पंधराशे रुपयाचा मासिक लाभ थांबवला जाऊ शकतो. आता ज्या महिलांच्या स्थितीमध्ये बदल झाला आहे अशा विशेष श्रेणीतील महिलांच्या दस्तऐवजांबाबत शासनाने मोठा बदल केलेला आहे. आता या महिला भगिनींना ई के वाय सी सोबत काही अतिरिक्त कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. ज्यांचे पती आता हयात नाहीत, ज्यांचे वडील किंवा पिता हयात नाहीत आणि ज्यांचा घटस्फोट झालेला आहे अशा महिला भगिनींना कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. आता विशेष श्रेणीतील महिलांना त्यांचे ई के वाय सी पूर्ण झाल्यानंतर पती किंवा पित्याचे मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोटाचे प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचा आदेश आता हा जमा करावा लागणार आहे. हे सर्व दस्तऐवज या महिला भगिनींना त्यांच्या जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयात जमा करावयाचे आहेत. योजना योग्य महिलांपर्यंत पोहोचावी आणि लाभ वितरणात कोणताही अडथळा येऊ नये यासाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. आता ई के वाय सी करण्याची जी सोपी पद्धत आहे ती आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. मुख्य पृष्ठावरील ई के वाय सी बॅनरवर क्लिक करून उघडणाऱ्या फॉर्ममध्ये आपला आधार नंबर आणि कॅप्चा कोड आपण भरायचा आहे. आधार प्रमाणिकीकरणासाठी सहमती देऊन सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आधारशी जोडलेल्या मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी आपण त्या ठिकाणी प्रविष्ट केला आणि सबमिट बटनवर क्लिक केलं की आपली ई के वाय सी प्रक्रिया ही पूर्ण होते आणि आपला मासिक लाभ जो आहे, जो महिन्याला आपल्याला हप्ता मिळत आहे, तो सुरळीतपणे सुरू राहतो. तर अतिशय सोपी आणि सुलभ प्रक्रिया आहे, तरी जास्तीत जास्त महिला भगिनींनी आपली ई के वाय सी कंप्लीट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला हा योजनेचा लाभ कुठे खंडित होणार नाही आणि पुढील महिन्यातही आपल्याला या योजनेचा लाभ मिळेल. तसंच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त महिला भगिनी असलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, म्हणजे स जास्तीत जास्त महिला भगिनींना ई के वाय सी करण्याची अंतिम मुदत वाढवलेली असून विशेष महिला भगिनींसाठी जे नियम बदललेले आहेत त्याबद्दलची माहिती मिळेल आणि आवश्यक ती कागदपत्रे त्या वेळेत सादर करतील, जेणेकरून त्यांचा जो या योजनेमधून मिळणारा लाभ आहे तो कुठेही खंडित होणार नाही आणि त्यांना पूर्णतः या योजनेचा लाभ मिळेल. धन्यवाद.